सध्या आपण पाहतोय की मान्सून परतल्यासारखा आलाय, पण शेतीत पाणी नसल्याने जंगली जनावरं गावाकडे येत आहे. अशाच एका घटनेत दर्यापूर-आसेगाव रोडवर एक मोठा अपघात घडलाय. श्रीराम फायनान्सचे दोन कर्मचारी गाडीवरून जात असताना त्यांच्यासमोर अचानक एक जंगली जनावर आले आणि त्यामुळे झालेल्या अपघातात ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्या मदतीला धावून आलेल्या एका व्यक्तीने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले. अपघात कसा घडला आहे, पुढे काय झाले याबद्दल सविस्तर माहिती पाहूया.
दर्यापूर-आसेगाव रोडवरील माटरगाव ते मोचळा या दरम्यान ही घटना घडली. श्रीराम फायनान्सचे कर्मचारी दुचाकीवरून जात असताना अचानक गाडीसमोर एक जंगली जनावर आडवे आले. यामुळे झालेल्या जोरदार धडकेत दुचाकीवरील दोघेही कर्मचारी रस्त्यावर कोसळले. त्यांना डोक्याला, हातांना आणि पायांना गंभीर दुखापत झाली. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या मंगलमूर्ती पॅथॉलॉजी लॅबचे संचालक संदीप पाटील गुडदे आणि त्यांच्या कुटुंबाने तातडीने मदतीचा हात दिला. त्यांनी जखमींना आपल्या गाडीत बसवून चंद्रपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे आज जगात माणुसकी जिवंत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले.
मला पाहिजे आणि तसं हे कार्य करायला पाहिजे. आणि त्यानिमित्त मी ह्या क्षेत्रात असल्यामुळे आणि माझी पत्नी आणि मी सोबत असल्यामुळे आणि माझ्याबरोबर चॅनलवालेसुद्धा सोबतच होते, नासिर शाह म्हणून माझे ते परममित्र आहे. आम्ही व्यक्तीच्या गाडी थांबवली आणि त्यांना सोबत घेऊन उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना माहितीच्या हिशोबाने माहिती कळवली की त्यांचे
आणि त्यांच्याकडून नंबर वगैरे घेऊन ते श्रीराम फायनान्समध्ये काम करतात, त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना प्रत्येकाला कॉल करून त्यांना आम्ही इथं पोहोचण्यासाठी तसे सांगण्यात आलं.
जंगली जनावरे गावाकडे येण्याची ही घटना काही नवीन नाही, परंतु अशा परिस्थितीत आपली माणुसकी कशी जपावी याचे उत्तम उदाहरण संदीप पाटील गुडदे यांनी दाखवून दिले आहे. त्यांनी वेळेवर मदत केल्यामुळे दोन्ही कर्मचाऱ्यांचा जीव वाचला. सध्या दोन्ही जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहे.